शुभ सकाळ, रामकृष्ण हरी. अक्षय तृतीयाच्या सगळ्यांनाच खूप खूप शुभेच्छा. मस्त आज आखाजीचा सण आहे, आज शेवटचा सण आहे नवीन वर्षाचा. बघा आता मस्त असे स्वयंपाक बनवला मी. असे गरमागरम भजे बनवले, कुरडाई पापड तळले, कुरडाई पापड तळले. असं मस्त रस, आंब्याचा रस बनवला. हे बघा असा असा रस पाहिजे, पाणी नाही टाकायला पाहिजे जास्त, कारण त्रास होतो पाण्याचा. पाणी जर टाकलं ना आंब्यामध्ये तर त्रास होतो, पोट दुखतं, जुलाब होता, काही पण त्रास होऊ शकतो. ते पाण्याने आंबट होऊन पाणी एकत्र जर झालं तर खूप त्रास होऊ शकतो. तर खरंच पाणी टाकू नका रसामध्ये. मस्त असं सात्विक भात बनवला आहे, मस्त अशी आमटी बनवली आहे. ही बघा, याला आम्ही नाही का सार म्हणतो, सार म्हणजे पुरण पुरणाच्या पोळ्या बनवल्या, मांडे बनवले, भजे बनवले, कुरडई बनवली. आणि हा सार जर बनवला नाही ना तर त्याचा काहीच उप म्हणजे त्या जेवणाचं सारच होत नाही असा. तर असं मस्त सार बनवला आहे. तर याला कोणी कोणी कटाची आमटी म्हणतं बरं का. तर मी हा असं सार बनवला आहे. आम्ही असं सार म्हणतो, रशी भात म्हणतो आणि कटाची आमटी बिमटी नाही म्हणते आमच्याकडं, पण म्हणता काय काही ठिकाणी कटाची आमटी पण म्हणतात. तर असं मस्त स्वयंपाक बनवला आहे, पुरणाच्या पोळ्या पण बनवल्या आहे. हे बघा असे मस्त मांडे बनवले. हे बघा असे चुलीवर इतके छान मांडे येते ना, असे मस्त मस्त बुसते असे लाल जरद. हे बघा असे मांडे बनवले पुरणाचे पोळे. तर या जेवण करायला मस्त अक्षय तृतीयाच्या मस्त आज कोणी आजी म्हणतं, कोणी काकू म्हणतं, कोणी मावशी म्हणतं. या जेवण करायला मस्त अक्षय तृतीयाचं मस्त आंबारस पोळी केली आहे जेवणाला. तर आज अक्षय तृतीयाला कसं वडील वडिलोपार्जी जे असताना स कोणी आयो गेलेलं असतं, कोणी वडील पण आयो जात गेलेले असतात, तर त्यांना आज जेव घालता. आज त्यांच्यासाठी म्हणजे खास हे पुरणपोळीचा स्वयंपाक बनवावा लागतो, उपास करू जेव घालावा लागतं. तर आज असं मस्त स्वयंपाक बनवला आहे. लवकर उठलो होतो आज सकाळी आम्ही सहा वाजताच, सहाला नाही जवळजवळ साडेपाचलाच उठलो होतो. तर पटकन म्हणजे दहा वाजता आमचा स्वयंपाक होऊन गेला सगळा. तर असं मस्त स्वयंपाक बनवला आहे, नैवेद्य पाणी दाखवलं आहे. आता फक्त जेवणं करायची, नैवेद्य दाखवलं आहे बरं का. तर मी इथं देवघरातच पूजते केळीला. हे बघा असं केळी पूजली, ते आरावर अशी अंगारी आगारी टाकायची, आंबा पिळायचा, ही पुरणाच्या पोळीचा नैवेद्य दाखवायचा. तर अशी मस्त पूजा बनव केली करा केळीची. ही वडिलोपार्जी गेलेले असते ना त्यांच्या नावाने ही करा केळी पूजावं लागते. तर अशी मस्त पूजा केली आहे.
तर बघा कशी वाटली माझी केळीची पूजा. माझी साधी सोधीच राहती. मी म्हणजे एवढं काय आपण असं पूजा बिजा नाही करते. कोणी कोणी करतं, जसं त्याची आवड राहती, असं हार बीर ते आणून तर तसं काही नाही. आम्ही फक्त कैरी आंबा ठेवतो त्याच्यावर आणि आगर पिळतो आणि पाया पडून पूजा करून घेतो, दिवाबत्ती करून आणि उपास करू जेवू घालतो. तर या जेवण करायला मस्त मांड्याचे जेवण आहे. आज काकूने लवकर उठून मांडे बनवले. तर या मस्त. कसं वाटलं व्हिडिओ नक्कीच सांगा. रामकृष्ण हरी.